खैरी येथे बोलेरो मालवाहू गाडी व मोटरसायकलचा भीषण अपघात, एक जण जागीच ठार तर एक गंभीर जखमी. बोलेरो मालवाहू व मोटरसायकलच्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर एक जखमी झाल्याची घटना आज दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहाच्या दरम्यान तालुक्यातील खैरी गावाजवळ घडली. या अपघाताची माहिती मिळताच वडकी पोलीस स्टेशनचे पी एस I Prashant Jadhav यांनी लगेच पोलीस स्टॉपसह घटनास्थळ गाठून अपघाताचा पंचनामा केला. मिळालेल्या माहितीनुसार वणी येथून खैरी वडकी मार्गे अमरावतीकडे बोलेरो क्रमांक एम एस सत्तावीस बी एक्स सत्याऐंशी झिरो नऊ जात असताना खैरी येथील शनिदेव मंदिराकडून खैरीकडे डब्बल शीट येत असलेल्या मोटरसायकल स्वारांची बोलेरो गाडीला जबर धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकी चालक बोलेरो गाडीच्या हुकाला अडकल्याने खैरी येथील अमोल शंकरराव भोयर वय चौतीस वर्ष हा जागीच ठार झाला, तर जखमी शकर हनवंते राहणार कोसारा याला उपचाराकरिता पाठवण्यात आले, तर मृतकाला ग्रामीण रुग्णालय रायगाव येथे शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आले. सदर अपघातातील पुढील तपास पोलीस स्टेशन वडकी हे करीत आहे.